CET परीक्षा देऊन किंवा नीटची परीक्षा देऊन वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेत असताना विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उपस्थित झालेले असतात. खूप मोठ्या प्रमाणात द्विधा मनस्थिती असते. कुठल्या कॉलेजेसची निवड करायची, कुठले प्रायोरिटीज भरायच्या किंवा बरेचसे समज आणि गैरसमज पण असतात. वेगळ्या वेगळ्या वेळेला या परीक्षा पद्धतीमध्ये आणि एकंदरीतच करिक्युलममध्ये जे काही बदल झालेले आहेत शासनाच्या वतीने आणि या सगळ्या माध्यमातून, तर या बदलांची सुद्धा पालकांना नीटशी माहिती नसते. या संदर्भामध्ये माहिती देण्याचा कार्यक्रमसुद्धा याच दरम्यान घेतला जाणार आहे. तुमच्या सगळ्या पत्रकारांचं मी आभार मानत असताना मी आवाहन करते पालकांना तुमच्या माध्यमातून की आपल्या पाल्याला या उपक्रमासाठी नक्की या परीक्षेसाठी सहभागी होण्याविषयी सूचना द्या. त्यांना याच्यामध्ये सहभागी होऊ दे. त्यांची CETची आणि नीटची परीक्षा, त्याचे पेपर आम्ही काढणार आहोत, तपासून त्याचे मार्कसुद्धा त्यांना सांगणार आहोत आणि त्यामुळे ही CETची परीक्षा आणि नीटची परीक्षा पुढची परीक्षा देण्यासाठी एक पूर्वतयारीची परीक्षा म्हणून त्यांना अतिशय चांगली उपयोगी पडेल.